आज आपण बघणार आहोत शेवयांचा उपमा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कढीपत्ता, कांदा, टमॅटो, मिरची आणि कोथिंबीर, जिरे आणि मोहरी. पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं. कढई गरम झाली की तेल घालून मग शेवया गरम करून घ्यायच्या. हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत गरम करायच्या. नंतर त्या काढून घेऊन मग परत तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, मिरची, कांदा, कढीपत्ता हे सगळं छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. मग त्यामध्ये पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की मग शेवया टाकायच्या आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तर त्यामध्ये हळद वगैरे ॲड करायची, मीठ ॲड करायचं. खूप छान लागतात शेवयांचा उपमा, खूप छान लागतो. झाकल्यानंतर एक 5 ते 6 सेकंदासाठी ठेवायचं. मग त्यातलं पाणी पूर्ण सुकल्यानंतर खायला घ्यायच्या गरम गरम शेवयांचा उपमा. मंडळी, या खायला शेवयांचा उपमा कसा झाला आहे नक्की सांगा. Thank you.